विशाळगडाच्या पायथ्याला जी एक छोटंसं गाव आहे त्या ठिकाणी काही लोकांनी धार्मिक स्थळाचं आणि तिथल्या राहणाऱ्या लोकांच्या घरात बसून काही नासधूस लुटमार देखील केली खरं म्हणजे विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्यातल्या काही लोकांनी स्टे घेतलेला होता आणि उरलेले लोक त्या स्टेजच्या आधारे त्या ठिकाणी राहिले पण सरकारने खरं म्हणजे पाऊस सुरू होण्याच्या आधीच अतिक्रमणाबाबतीत योग्य निर्णय घ्यायला पाहिजे होता आता सरकारने निर्णय घेतलाय घर पाऊस असताना त्यांना तिथून निष्कासित करण्यात येत आहे पण त्या बरोबर खाली जी घटना घडली विशाळगडाच्या पायथ्याच्या अलीकडे दोन तीन किलोमीटर जे गाव आहे तिथं ही अत्यंत गंभीर घटना आहे लोक एकत्रित येतात आणि ठराविक समाजाच्या घरात शिरून त्यांना मारझोड करणं सोडवायला आलेल्यांना देखील मारझोड करणं आणि दिसेल त्या वस्तूंची लूटमार होणं हे महाराष्ट्राच्या साठी उष्णावर नाही राज्य सरकारची पूर्णपणाने अनास्था किंवा राज्य सरकारचं फेल्युअर आहे की ज्यांना गडावर जाऊन दिलं नाही त्यांनी मग तो राग तिथल्या शेजारच्या मुस्लिम वस्तीवर काढणं हे कधी यापूर्वी झालेलं नव्हतं ही घटना अतिशय गंभीर आहे त्यामुळं एकशे त्रेपन्नसारखी नॉन व्हेलेबल ऑफेन्स खाली ज्यांनी त्यांना तिथं बोलवलं जे प्रवोक करत होते ज्यांच्यामुळं ती आंदोलन झालं त्यापासून सर्वांना अतिशय कडक कलमं लावली पाहिजेत अशी आमची मागणी आहे